आरोग्याचे तीस अनमोल रहस्य ज्यामुळे तुम्ही कायम फिट राहाल. एक, मूतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्या, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून पडतात. दोन, जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना ओठांवर दही लावून झोपावे, त्यामुळे ओठ गुलाबी आणि मुलायम होतात. तीन, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारांपासून बचाव होतो. चार, जर तुमचे हात नेहमी थंड असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. पाच, साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर वाढत नाही. सहा, रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. सात, रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. आठ, कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे दोन थेंब कानात टाकल्याने सकाळी मळ बाहेर येतो. नऊ, बडीशेप दुधात मिसळून प्यायल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. दहा, सकाळी उठल्याबरोबर केसांना कंगी केली तर केस मजबूत होतात. अकरा, दह्यासोबत गरम रोटी कधीच खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होतात. बारा, रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घालून झोपल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि आरोग्यही सुधारते. तेरा, नेहमी चिर तरुण दिसण्यासाठी दुधात खारीक उकळून प्यावे. चौदा, वारंवार डोकेदुखी होत असल्यास भात खाणे टाळा. पंधरा, पुदिन्याच्या पानांचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहरा मुलायम आणि कोमल बनतो. सोळा, झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्यायल्याने किडनी स्वच्छ राहते. सतरा, रोज सकाळी रिकाम्या पोटी उलटे लटकल्याने उंची वाढते. अठरा, फळे खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे ॲसिड तयार होते आणि पोटात जळजळ होते. एकोणीस, रात्री उरलेल्या चपातीमध्ये भरपूर फायबर असते. सकाळी शिळी रोटी दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारांपासून आराम मिळतो. वीस, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. एकवीस, जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर गरम दुधात दोन ते तीन बत्ताशे टाकून झोपण्यापूर्वी प्या, खोकल्यापासून आराम मिळतो. बावीस, रोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांची प्रजनन शक्ती वाढते. तेवीस, जर तुमचे फक्त पोट खूप वाढले असेल तर रोज रात्री झोपताना नाभीत बदामाचे तेल घालावे, त्यामुळे पोट हळूहळू कमी होते. चोवीस, खूप थंड पाणी प्यायल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. पंचवीस, पोटावर झोपल्याने व्यक्ती लवकर म्हातारा दिसू लागतो. सव्वीस, रोज दह्याचे सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. सत्तावीस, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास होत नाही. अठ्ठावीस, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते.
एकोणतीस. केस लांब आणि दाट होण्यासाठी मोहरीचे तेल दुधात मिक्स करून केसांना लावावे. तीस. कोथिंबिरीचा रस डोक्यावर टक्कल पडलेल्या ठिकाणी लावल्यास डोक्यावर केस यायला सुरुवात होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.